यांची आहे ना भाजपवाल्यांची, पहा नागडे दिसाल तुम्ही त्याच्यामध्ये. त्यांचा आरसा आहे, पहा तुम्ही नागडे दिसाल सुद्धा, नागडे पाहाल. काय सांगताय तुम्ही? पाकिस्तान बरोबर क्रिकेटला तुमचा पाठिंबा आहे का? एवढं सांगा, होय की नाही? हे फालतू जावेद मियांदाद निकोण वासिम अक्रम विक्रम बोलू नका. शेपूट घातल्या भारतीय जनता पक्षाने पाकड्यांसमोर पैशासाठी. हे काय तुम्ही कोणाची तरफदारी करताय देवेंद्र फडणवीस? हा कोणाच्या लाडक्या बहिणींना काल काहीतरी राख्या बांधून घेतल्यात? ज्यांनी 26 महिलांनी कुंकू पुसलं त्या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत पेलगावमध्ये? भारतीय जनता पक्ष म्हणजे खोटेपणाची फॅक्टरी आहे. जावेद मियांदादचा विषय किती वर्ष काढताय? आताच बोला हो. पंडित नेहरू काढतायत 60 वर्षापासून, जावेद मियांदाद काढतायत 40 वर्षापासून. स्वतःचं बोला, स्वतः तुम्ही उघडे नागडे पडलेले आहेत ते पहा.
बोगस महिलांचा सुळसुळाट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक बोगस ज्या महिला लाडक्या बहिणीच्या होत्या त्या सगळ्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि काही ज्येष्ठ मंत्र्यांच्या मतदारसंघात कळलेला आहे.
नक्कीच आहे. आपापल्या मतदारसंघामध्ये बोगस लाडके भाऊ लाडक्या बहिणींना पैसे वाटप करून यांनी मतं विकत घेतली. याला हा सुद्धा गुन्हा मतचोरीमध्येच जातो. हा जो गुन्हा आहे लाडक्या बहिणींना बोगस, लाडक्या भावांना, लाडक्या आजोबांना बहिणींचे पैसे देऊन जे मते विकत घेतले, हा गुन्हासुद्धा मतचोरीमध्येच मोडला जातो. मिस्टर फडणवीस, मिस्टर मिंदे आणि मिस्टर अजित पवार. ठीक आहे, चलिए.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, मात्र
सुप्रिया सुळेंनी सरकारला सवाल केलाय.
कोणी?
सुप्रिया सुळेंनी सरकारला सवाल केलाय की मी माझ्या पैशाने मटण खाते, माझ्या पांडुरंगाला मटण चालतं.
मग ठीक आहे, मग असं त्यांना त्यांच्यावर आक्षेप कोणी घेतला मटण खाण्याचा?
आधी टीका केली होती त्यांच्यावर.
करू द्या ना टीका करायला काय, यांना टीका करण्याशिवाय येतं काय? या महाराष्ट्रामध्ये मटण खायला बंदी आहे का? हा, तर महाराष्ट्राचा मराठा धर्म जो आहे तो नष्ट केला आहे का कोणी? तसं असेल तर सांगा. कोणी काय खावं हे तुम्ही ठरवू शकत नाही. खावं ना.
सुप्रिया सुळेंना वारकरी संप्रदाय उत्तर देतील असं फडणवीस म्हणतात.
बरं, फडणवीसांना सांगा तुम्ही चोरून काय खाता ते मला माहिती आहे.
या मटण खाण्यावरून ते वक्तव्य
फडणवीस का शाकाहारी आहेत का? आम्हाला माहीत नाही फडणवीस काय खातात. कशाला खाण्यापिण्यावर जात आहे? खाण्यावर जा, स्वतः काय खाताय? मटण चिकन का महाग झाले आहे मार्केटला? आम्ही खातोय म्हणून नाही, जे कालपर्यंत खात नव्हते तेच जाऊन रांग लावून घेत आहेत तिथे.
सर, कोकणात जाण्यासाठी मोदी एक्सप्रेस सोडण्यात आली आहे निलेश राणे त्यांना काय वाटतं येणाऱ्या काळात आता मोदी नाव पुढे आणि
सोडून द्या हो, सोडून द्या. बोला, हिंदी में क्या है क्या?
बाळासाहेब थोरात यांना एकाने धमकी दिली होती.
झाला विषय तो. बोला, अध्यात्माचा विषय आहे.